गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant हे आपल्या वादग्रस्त वक्तव्याने तर सतत चर्चेत असतातच, पण त्याचबरोबर वारंवार विरोधकांकडून सातत्याने कुठल्या ना कुठल्या कारणाने टीकेचा भडीमार केला जात असल्याचं दिसून आलंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत देखील आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्यावर जोरदार टीका होताना दिसून आली आहे. सहा हजार कोटींच्या अँब्युलन्स घोटाळ्याचे आरोप त्यांच्यावर होताना दिसून आले. आमदार रोहित पवार यांनी एक एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेत आरोग्य विभागाकडून निवडणूक निधीसाठी दोन कंपन्यांना पायघड्या घालला घालण्यात आल्याने Tanaji Sawant यांच्या या घोटाळ्याची राज्य शासनाने सखोल चौकशी करावी आणि सावंत यांनी आरोग्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. आता पुण्याचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित नियमबाह्य टेंडरसाठी मंत्र्यांकडून दबाव आणला गेला, पण आपण मदत केली नाही म्हणून निलंबित केले गेल्याचं गाऱ्हाणं आणलंय. आता या प्रकरणात पुणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राहिलेले आमदार Ravindra Dhangekar यांनी उडी घेतली असून ससूनमध्ये घडलेले ललित पाटीलचे ड्रग्ज प्रकरण असो की रुग्णवाहिका खरेदीतील गैरव्यवहार असो, अनेक आंदोलने होऊन देखील अधिकारी निलंबित करण्यात आले नाहीत, पण जे प्रशासकीय अधिकारी मंत्र्यांना पाहिजे तसे नियमबाह्य पद्धतीने कामकाज करत नसतील तर त्यांचे थेट निलंबन करायचे असा नवा कारभार राज्य सरकारच्या आरोग्य विभागात सुरू आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील अधिकारी श्री भगवान पवार यांच्या बाबतीत हा प्रकार घडला असून सरकारच्या आरोग्य विभागाने त्यांना कुठलेही ठोस कारण न देता थेट निलंबित केलं आहे. ते दबावाला बळी पडले नाहीत म्हणून त्यांना थेट घरी पाठवण्याची घटना सरकारसाठी लाजिरवाणी आहे, असे आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये नमूद करीत राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्या मनमानी कारभाराची चौकशी करून मुख्यमंत्री शिं मुख्यमंत्री यांनी Tanaji Sawant यांचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी केली आहे. आता विविध आरोपांनी सातत्याने चर्चेत राहिलेले आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांचा राजीनामा मुख्यमंत्री घेणार का याची उत्सुकता राजकीय वर्तुळास लागून राहिली आहे.